त्यानं पिशवी आमच्याकडं
कांद्याची पिशवी टाका म्हणलं होतं ना का मी ती?
अहो, मी कांद्याच्या पिशवीतले कांदे काढून
बघ ती काय टाकलंस कांद्याच्या पिशवीमध्ये कांदे काढून ते चिवडा टाकलास होय?
आणि पिशवी टाकायला नाही.
आदिती.
बाय दम घ्या. डब्यात पैसे तुम्हाला पाहिजे.
आपल्याला आज तोडायचं बरं का.
तुम्ही का मागे फिरला?
अजून तोडायचंय.
आम्ही पाणी पिऊ.
मग इथं पाणी असं बसून
नाही भरायला चालू करू बघा बघा जमत आहे भरायला लय घाम
तोडा. आता बी ते ऊनच होणार आहे, तसं बी होणार आहे.
पुन्हा एक गाडी लावा ना.
एक लाव, तुम्हीच लावा, आम्ही दोन.
मला दे ना चिक्की.
मला भुका झाल्या का जरा चक्की तुम्ही.
मला बी द्यावं आहे चक्की.
तुम्ही
सगळ्याला वाटून भेटल्या पाहिजेत हा, बर का?
लांब आलेलो आहे जरा जरा.
खरे बसा. आय ह्याला घालू का ठेकून मी एक गिळायचंय का तुला?
हो
गिळायचं का तुला?
लागन लागन ना मागं हाण नको.
का हो?
उगं म्हणलं मी, मग उगं म्हणलं होतं ना मी.
तूच म्हणलीस की मग उगं म्हणू नको ना तू आता जे बी म्हणशील ते करणार लगेच.
माय बारक्या दिराला हाणायला लागला काय संबंध आहे तुझा?
आधी तिला उचलून आपट म्हणलीस की लगेच इकडे दागड
आई तसं कधी म्हणणार
आधीचा मुख घे.
लगे मग ह्या.
असं करायचं नसतंय हा.
मग म्हणला का नाही ते मी म्हणीन ते म्हणलास की मी काय बी म्हणीन ते करणार आहे.
काय बी ऐकायचं नसते होय. अरे ते मारायचं बरं का, तू मारायचं ऐका ना.
आई आता अशा म्हणणार, आई आता अशा म्हणणार आहेत की तुम्ही गाडी फिरवायची आणि एकट्याने एक गाडी भरायची.
म्हण
म्हणा हा संगीत भाऊजीला म्हणतात त्यांना म्हणा काय होतंय म्हणा हा
म्हण
मग तू तुले
म्हणा हा
इटलीचे 100 रुपये येणार आहेत लगेच.
100 रुपये होय द्या.
हे गाळ गाळ फेकन एकदा.
नाही हो मला नाही चकली
आहे तर घे इकडं. अगं हाय तर माय घ्या इकडं पाणी घे चल. तुला चकले चलतो म्हणतोय का ना? चकला चकला करू नको, चकला चकला म्हणतो.
नाही.
बाकी 100 रुपये येणार आहेत आपल्याला. चकला चकला करू नको. अगं इकडं आण ना माही, त्याला दे दहा बरे.
शिमाग
दोन आंघोळ घालती काय की त्याला?
त्याला का आंघोळ घालते काय?
ह्यांना डब्याजवळ बसू ना, चांगलं असलं की डब्याजवळ बसतो आणि नसलं की लांब बसतो.
तुम्ही जांगे घ्यायचं आम्ही तुझ्या मागं पण आहो.
मला घोरं नाही आलं की लय करणार आहे. बस बस धरा तू धरा.
ए डाळ टाका रे, डाळ टाका, डाळ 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 डाळ
चटणी नदी
डबा घेत नाही.
धुतोवर धु ना.
काढा मग थोडा काय बारा पिलेट पिलेट काढा बाहेर.
हा हा
हं.
तर काय पुरी
सगळ्याला सारखं द्या रे, परपंचपणा करू नका.
तुला रे तिच्यापाशी देऊ लय मोठं होते मी तुम्हाला.
आव ए सगळ्याला सारखं द्या, परपंचपणा करू नका.
तुला दिले
ए कांदे आणलेत का नाही तसले बारकले?
तुम्हाला दिले होते का?
वहिनी जरा
ह्यांना आवडत नाही तू नाही
त्याच्यानेच म्हणलं ना.
ए, मी रात्रीपासून
मा चटणी द्या चटणी.
मला आवडत
चिवडा खाल्ला नाही, मला जाणार.
हे कर पुढे
मी बी खाल्ला नाही रात्री मला चमचा द्या ना.
चिवडा कोणीच खाल्ला नाही लहायामध्ये ते खाल्ले ते द्या लहाया टाकायच्यात.
चमचा हे घे,
असला तर दिला असता बघा.
चमचा कुकीत आहे, हात लांबवून घ्या.
ते पप्पानं बनवलेला तोच.
मग चटणी देत आहे.
एवढं तोंड वाजायला लागली सगळे तोंडातच झालं तुया.
पप्पानं बनवलेलाच खाल्ला नाही.
तसं
टाका
तुम्हाला द्यायचं चिवडा सांग, चिवडा द्यायचं तुला.
मला.
बघा होय
पाणी द्या थोडं.
पण माझं तर वाढणार आहे तरच चिवडा.
चटणी टाका.
चटणी द्या म्हणाले पिलेला असा डबा सारला तिकडं
तुम्ही टाका.
अरे मी लय लांब बसलोय, चांगलं चांगलं खायला आणलंय, मी इकडंच राहीन, तुम्ही सगळं वाढून घेता.
भाकरीचा.
आधी ते लवकर उरक ना.
घेतलं की मग.
काय झालं दादा?
सगळ्याच्या आधी घेतलं बरं का,
त्यांना डाळ डाळ द्या रे काकाला. डाळ द्या.
सगळ्याच्या आधी घेतलं बघ
माझ्याकडे काय बघायला दिकी मग
डाळ डाळ खाल्ली काकाने काय?
ते देऊ नको.
त्याच्या हातात घेतलंय.
चटणी तुला कोण दिलं बाबा?
रात्री फिकली म्हणून देणार बी नाही आता.
दादा
मला चटणी द्या.
तुम्ही फेकली रात्री. हे तुमचं आहे हा, हे दिले बरोबर.
अगं द्या का इकडं भाडा नाही तर आम्हाला टाकू शकतो.
हा थांबा मला घेऊ द्या.
घ्या ना मग पटापटा तरी.
लय पटापटा नाही तर जाऊ द्या पाताल.
उलस उलस घ्या समजायला पूर्ण असं.
हा.
चटणी कोणी केली टमाटे?
आणि ह्यांना द्या बरं डब्यात ते, आणि ते डबा द्या भाऊजी.
पापड निघतो का नाही बाबा?
चला दुपारी काहीतरी नंबर एक खायला घेणार आहे आपला.
निघला निघला.
काय
फुगी.
पोलीस आला, पोलीस आला,
जाऊ दे ना.
टप्पू टाकला की हात चिन्हच पाव किलो होगी म्हणजे.
तुला काय द्यायचं?
पोलीस आला, रस्ता तुमचा.
बरं बाकी संगीत तुला आणि तुला बाकीचं काय घ्यायचं तर बघ.
तांब्या आणला का?
मला ते हे टाक.
मला ते टाक ना ते चिवडा.
चिवडा टाकतो, चिवडा टाकतो, चिवडा टाकतो, चिवडा.
डबा राहू द्या, डबा.
वहिनी भात टाका मला.
हा
टाका यात.
डबा राहू द्या, रिकामा ताब्या नाही आणला.
तांब्या जाऊन आणा मग.
कुठं आहे तांब्या? त्यांना त्याच्याशिवाय खाऊ वाटत नाही.
हे संगम चाला गेलं.
डबा नाही द्यायचा.
थांब थांब संगीत थांब.
फेका इकडं सगळे शावत राहू देऊ नको मला, ते वरच आवडतंय.
हा
थांब बरं, हा वरचं खा.
फेक नाही इकडं.
खप खट्या आहे का? खप खट्या.
तुम्हाला डबा नाही वाज.
अरे काय बी द्या रे, द्या पण खाऊ द्या मला.
टमाटे चटणी दे.
टाक चटणी त्यात.
काय येणार आहे सांग की मग.
चटणी म्हणतो ही डाळ टाक.
सांग की.
काय
काय येणार खाई दुपारी?
हाताने द्या आधी ते करा.
दुपारी चटणी खायची हाताने.
बाकी दे माझी.
काय येणार नाही तुम्हाला.
हा टाका थोडी
जरी बेसनाची वडी आता नको
डाळ द्या
डाळीत
आणि इकडं दिवसभर तुला तोंडाला कडी आण. मग तुला दिली वडी.
नका मग तुमची वडी मला धरा, कली लागत नाही तोंडाला.
डिझाईन काढायला काय तो खायचं बघ की.
मी रात्री कसली भारी केली. हा हा
काय करायला का तू?
भाकर द्यायची का?
नाही असल्या डाळीसोबत भाकर खाऊन
भयान रात्री डाळ ना उठवलं होतं खायला बघ.
बोल. चटणी तसली ते
त्यात शेंगदाणे चटणी टाका म्हणजे हे लागणार आहे.
हे काय येतं हे बघ
जी नका म्हणाले टमाट्याची.
डबा घे इकडे.
टमाटर चटणी
लय वास यायला रे काय तरी बिया काय.
काय पाहिजे का कुणाला?
मला
औषधाचा वास यायला.
हं?
औषधाचा
थोडा गेली.
वांग्याचं मेथीची भाजी वा काय काय आहे की त्याच्यात
थोडी वाढ टाकलं तोडून आपलं.
त्या पप्पाला चटणी दे दुसरी.
नसलं राहिलं.
आहे का?
जा.
चाचा, ए चाचा.
मला देऊन दे.
मला दे तुम्ही.
हा मला
काय ककडी काढली आमच्याला.
माझ्याकडे द्या पोयचं.
ती दे मला. हे कसली ककडी न काय मला त्यातलं
हे ना ग, हिला काय झाले?
मला बी देता अर्धी.
हे ना ग, तुम्हाला खायची माहिती करा. गदळा कवळी हो कवळी.
खातोच ते तुला माहिती.
हे बघ, ही कवळी,
हे कवळी या
ती पिवळी.
खायची माहिती नाही तुम्हाला.
तू काय करायला?
ते डिझाईन.
हे टाकू
नका ना, तसं नका ना.
ते सांडायला लागलं.
थांबा.
हे बघ कसं खायला लागले बघ.
चटणी घ्यायची का विचारा ना.
अर्धी भाकर द्या.
काय चटणी घ्यायची का?
समजा नाही.
आपल्याला पाणी प्यायला नाही राहिलं, तांबे तिकडेच आहे मालक.
तुला काम नाही आहे. पेटीचं तिथे फेकून आणा येत नाही.
कुठे गेला माणूस ते पुरून.
पाणी मी पिले पिले आणि तुम्ही पुन्हा प्यायलात, मग तांबे कोणी फेकला?
आणि मी आधी पिलोय, पुन्हा तू पिलीस.
तुला पाहिजे होतं मग.
नाव घालते मायावर, सगळं माझ्याकडे ढकलून देते.
मी काकडे मागितली वा.
कोणी टाकाय चिवडा? कोणता टाकला? टाक ना चिवडा. जेवण आहे दुसरा.
मला लय झालं बाबा.
हां.
बाई त्याच्यात टाक ना मग पिशवीत वापस.
बरं टाक टाक इकडे टाक.
हा.
चंदा टाका.
बाई पुन्हा टाकूनच तेवढं खाऊ दे, पुन्हा खाते वाटोळ करून टाक.
जर बाबा वाटलं केलं तर लय मारणार मी हा दुसरा.
एकटा खात नाही चिवडा.
एकटा बा.
तुम्ही खाऊ नका तर सांगते मी.
आणि आपल्याकडे कसल्या वाट्या होत्या त्या कुठे होत्या हो?
कोणत्या वाट्या?
त्या मोठ्या गोल वाट्या.
छोले.
गावाकडं.
का बनायचं आणली?
तुला म्हणलं होतं काढ बाजूला, कमी काढले नाही तू?
मला गेलं नसतं ना वाटेशिवाय.
गेल्या वर्षी कोले होते, चहा कोल्या भरून प्यायला की ऊस बी कसला तुटायचा.
आणि तेवढा चहा नव्हता भेटत.
गाडी बी कसली. काय दोन दोन केटल्या आणायचा बागादार.
तेवढा प्यायचो तेवढा.
म्हणजे एक कॅटली एक कप कप याय ना.
ह्या वर्षी
यंदा उसाला पाणी नाही म्हणून साखरेला पैसे नाहीत म्हणून कमी कमी यायला
हं.
काय पाहिजे?
लय अवघड.
इंद्रा माहिती आहे रे म्हणक.
गेल्या वर्षी तांब्याने तर कधीच पाणी नाही पिलं मी कधी.
कोले नाही.
ते वाडे आता तिथे ना आता.
कुठे
झालं.
आता ते वाडा येतो मग कसं व्हायचं?
जग होता काय गेल्या वर्षी?
नाही नाही, ते पुढच्या यायला लागले, तोडते तोड द्या.
यंदा सगळं बदल व्हायला.
चार वाडे घेणे काय होणार आहे?
काऊन कमून घ्यायचं होतं.
अरे राहू द्या, नाही यायची.
एकाचं नाही चालू, शेंडी हाणून घेऊन आपण टाकलं
मग आपण हाणलेले शेंडे तर घ्यायच लागला तो.
सोडायला सोडायला.
ते पाल्याखाली चालली ती गेले ना.
ए पोरी पाच इकडे की डबा द्या.
डबा तुला पाणी प्यायला.
कसं असतं आधी बघावं लागतं, पण लगेच ओरडून नाही मग. पाणी वतून देऊ नका, काय होत नाही, थोडं थोडं वता पाणी.
हम्म.
अहो तिथं पाणी चालू आहे, ते नाही दिसतंय का?
ते पाणी पित नाहीत रे.
पोरगी इकडं पाणी पाहिजे ना, आधीच शेंबडं जाणार तर नाकातले.
अरे माहिती सर्दी आल्यापासून काय आधी गार गार.
आल्यापासून मी बी आल्यापासून कळतं खोकलासाठी.
टोळी आल्याला गप प्यावं लागतं रे ते पाणी.
हम्म.
हा जास्त बोलायचं ना, पेच असला प्यान असला नाही का?
त्या गबारीतलं पाणी आहे का गबारीतलं?
पिवळ्यानं केला असता.
नाही.
आम्ही पेलो स्वतः विचारतोय बापाला.
होतं
असलं पाणी प्यायला नाही साजरे आपण. गबारीत पाणी येत नुसतं चहासारखं पाणी होतं, आम्ही गाळून प्यायला. गाळून.
शोधायचं, चाळायचं चाळायचं.
पाणी पिलं माहिती का?
असं डबकं म्हणजे तसल्या ह्या चऱ्या असतात का नाही बाय?
चऱ्या.
आपलं सऱ्या सऱ्या.
तांब्या कुठे गेला?
त्यातलं तांब्यानं पाणी भरू भरू प्यायचं, चेंबूर मधलं काढायचं तांब्यानं.
आपण कुठलं बी पाणी
पाणी दिलं मग चांगलं तरी तुम्ही प्यालात तर चांगलं दिलं पाणी काय.
कांदा एक घ्या ना, कायला कापून तुला तिथं.
हे बघायला बघितलं.
इकडे बघू नका काय.
आणि ते कांदा कापला कोणाला देत नाही माहिती का?
मला.
का बी झाला मटणात बी कांदा कापला की देतच नाही, जवळ ठेवते या.
इथं वांगा आणू का थोडे? वांगा आहे, कवळी कवळी आणू का?
आणि शेवटाला काय माहिती कांदा ताच राहिला, कोणी खाल्ला नाही.
नाही करतो लहानच्या पण.
चला सगळे यायच्या अगोदर मी हे बनवून ठेवतो मटणाची भाजी.
काय? हो.
आज मी घरी जाणार आहे म्हशीला
का आज
आज अमावस्या आहे.
मी पाणी पाजणार.
आज खायची नाही म्हणाल्यात पुरी मटण. हो रे संगीत.
पोरी नाहीत खाणार, आम्ही खातात.
हं?
ए पुरी खाते मी, मी खाते.
पोरींना खायचं नाही, पोरांना खायचं नाही मेन तर.
म्हणून नाही खायचं.
पाणी द्या ना प्यायला, खात नाहीत आम्ही, पाणी द्या प्यायला.
आमुषा.
श्रावण चालू झाला ना आज आमुष्या तरी मटण खात नाहीत लोक आणून आजच्या दिवस खायचं म्हणून म्हणून.
हा काढतात, काय होत नाही.
मी म्हणते बा मोठी आमुषा, मग आमुषा आमुषाच असते, मोठी आणि बारकी काही नसते, फक्त एकादशीमध्ये असते.
आमुची बिमाशी सांगायची नाही, रविवार हे माहिती होय.
हे मानतात का अमुच्या फमुच्या
बरं भाजी काढायची
बरोबर
दोन कॉपी तिकडे
सगळं माझ्या मनावर आहे, मटण आणायचं नाही.
पप्पा तिला इथं सोडा ना आपण चला.
आणायचा हाय.
आता मुलीवर उलट टाकली.
मी माझ्या बायकोच्या पुढे जात नाही, मी बी मटण खाणार नाही.
तुम्ही मागे थांबा, मी तुम्हाला काढतो.
नाही मी विसरली होते राव.
हो कांदा द्या.
ओय ओय,
एकच फोड आहे बरं का आता, तेवढी एकच कांदा होता.
त्या दिवशी केलेली चटणी लई नादर लागत होती. कोणी केली? आहा आहा.
काय झालं? काय झालं?
प्यायला नाव तुला माहित नाही. हं? होय?
टमाट्यात काय मी शिरली होती का?
हम्म.
टमाटर केलं, टमाटर
ते आंबट लागायली, आंबट आंबट लागायली का ना?
टमाटर
तुला
आता टमाटर
आंबट लागले
मी सांगितले तशी केली नाही तू.
सांगा बरं, टमाटर फळात येते का भाजीमध्ये?
आणि तुम्ही सांगितली तशीच केली या. हळद मीठ टाका म्हणलं तर झाकून ठेवा वरून.
तांदळाचे.
हां
हं?
फळामध्ये येते टमाटर का भाजीमध्ये? तू जर सांगतो इथं फेक, इथं इडू नाही दगड खांदे मस्त.
फळामध्ये मीठ म्हणजे काय म्हणा?
फळामध्ये
फळामध्ये येते येते या डोक्यात झाला आमचा.
<laughs> नाही, नीट सांगा ना काय
अहो टमाटर मला फळात येते का भाजीत?
येतय.
मोडतंय.
हम्म.
तिला कळालं ना, तुला समजा.
मला काय नाही, तुम्ही काय म्हणायला.
फळ असतं त्याला, आता नारळ एक फळ आहे
कळालं तर या येणार बी नाही त्यांना.
हा,
का नाही? तसंच टमाटर एक फळ आहे का भाजी या?
फळे.
फळ आहे.
भाजी भाजी आहे भाजी. मला काय नाही काय म्हणायला तुम्ही.
लगेच भाजी आहे.
टमाटर एक फळच आहे ना.
बरं तू सांगतेस, तू सांग.
फळ ते फळामध्ये येते,
फळामध्ये
फळ म्हणलोय मी पहिल्यांदा.
फळामध्ये मोडत
फळामध्ये
फळाचं देत नाही आम्ही कुठं मग.
तिकडे काय मोडते?
फळामध्ये फळामध्येच मोडत ती.
हातात मोडत नाही अशी कटकट.
हातानं मोडते रावते.
कोय कोय तर काय दिलं मग
संगीतची कमर कशी मोडते माहिती? पाय घातलं तर मोडते की राव.
मोड
का पाय
इळण कापायची मोडते घ्यायला.
कोणतं काम बनवलं माहिती का? भिकारी लोक कळाय,
काय बनवलं?
भिकारी लोक करायला.
पण काय बनवलं
आम्ही रोज ऊस तोडून.
भिकारी लोक कळले पाहिजे की मला यांच्याकडे पैसे हे असे असे.
हे काय पण हे काय मोडतंय, हे काय मोडतंय.
रानात तर कोण काढी मारतो नारळ मध्ये तिथे टाकून ठेवतो बुवा.
पलीकडचं आपलं नाही.
त्या फाटाला असं टांगतो, बुडवतो पाण्यात, डबल वरतो.
बाबाला काय नाही लागणार.
जवळ त्या नारळाचे पैसे फिरत नाहीत सगळं बुडीचं.
सोन्या असं चालला होता, सोन्या सांगितलं चालला होता, त्या बाई असंच बांधून टाकलं तिथं, खाली उतरू दिलं नाही. वरून हाणत होती.
सोन्याला <laughs> आपल्या सोन्याला
हो हो, खुरप्यानंच हाणत होती मुठीनंच.
उतरली होत्या खाली.
मग कसं सोडा.
मग काय तर सोडला, तसाच बांधून ठेवला.
हां
ती खुरप्या गेल्या पुन्हा मी जाऊन चालला.
लय पळायला असता का? काय झाल्या.
तिथं कागवाला एवढीच नारळ होती, पण ते नारळ मोठं ते चालला सोन्या. बाय आली, आता धरले आपल्या पलीकडे.
सगळे
ताटून गेला असं सोन्या.
तिथं दिवसभर पाण्यात बुडवीन बुडवीन, संध्याकाळ झाली कपडे घालून या, कपडे काढून एकदा बुडवीन वरी.
नारळ चोरले, एकाला मिळाला उद्या.
दर्द देणार नाही.
आणि
नाही तर कुठून देऊ? नाही म्हणाय.
हा
ते मावा आहे ना उष्टा
काय करतात?
2000.
अरे लई प्लेन काय बेटा काय करतो नाही का बाई?
मग
काय बी खायचं तरी खायचं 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 करते.
टाकली मला.
पप्पांनी दाखवलं नुसतं.
काय नाही आता नका खाऊ.
सकाळी चहा प्यायला नाही आणली तुमची बाहेर.
पप्पा तिथं वांगे आणू का जाऊन दोन तीन
<laughs> नका बाबा बोलाय आणि वांगी
काय म्हणला?
वांगे टमाटे बी दिसायले ना, मिरच्याच नाही.
अव मेथीची भाजी आहे.
प्रत्येक वांग्याला एक काठी घालीन पगार.
एका घासाला टपू, घासाला टपू देईन. गेले ना पण तिथं पूजा फिजा करून.
सोन्या सोन्या ब्यास मी त्या गेला ना, थोडी तरी आणली का इतकी मोठी उपटी.
हां
माणसाने पिलाचा उसच करून आणला. सोन्या याडा खाली तर खाली तर ते माणूस आहे माझंच.
काय थोडी घेतलं म्हणतो.
सोन्या लयच अगोदर आहे मग.
काळ्याला मार खातो बाबा.
कुणाचं लेकरू तरी मम्मी बी काय बोलणार, कोणाच काय बोलणार.
हां रेषी का बसली ती
गप सगळे.
तसंच असतं बाबा, चोरी करणाराचं कोणी बी खातं.
ते म्हणला हाय माय
पहिला गँग मॅन
आणि अंगावर आलं,
बापाला बी हाणतो
गँग मालक कुठं आहेत म्हणते तर.
गँग नाही.
अंगावर आलं.
मी म्हणाला मी नाही मुकदम. कोण तर गेला घेऊन दुसरा फुट बघाय.
सोन्या?
मुकदम गेला घेऊन दुसरा.
मुकदम गेला दुसरा पुढे बघायला.
मुकदम गेला म्हणा. मुकदम तर म्हणतो हाय तिथं, पण मी ना
त्याने म्हणा पाहिजे माझा ऊस तोडायचा होता रे म्हणून मी आलतो विचाराय. ते म्हणला मी की दर किलो हाणाय चालू. <laughs>
किती जोड्या वागतो तर हवेला बितके वागतो.
कुठे जत्रा?
पुढं.
तुला इथून आणखी नाही बाबा.
मय होत.
बघितले का माणसं?
हा?
बरोबर स्वयंपाक करा माणसं.
कोणते?
रात्री त्या
कुठे जत्रा आहे पण?
नरसिंहाच्या मंदिरापुढे.
गेलं ना.
नारळ दिसते का
हा.
ती देवी आहे त्या देवीची काय?
हा.
देवी.
अरे मला जत्रा जायचंय ना मग.
I I, उद्या जाऊत ना तिथं.
मला जत्रा आता जायचंय मला.
उद्या आहे का आज आहे रे?
जातो उसा उसा नाही.
2 दिवसांनी.
मग जाऊत ना आपण, 2 दिवस राहू.
चिकुर्डी आहे ना? चिकुर्डी कुठे आहे सांगा मला.
तिकडे नाही, काय गावाचं नाव आहे त्या?
कलूळ.
नाही.
कलूळ कलूलच आहे.
गाव आहे इथं एक.
हम्म.
खरं?
हो, पलीकडे काय अलीकडे काय 15,000.
हा? नगर आहे, नगर बार.
नरसिंहाची जत्रा लय भारी भरते.
तुला मोठं करोड येतोय लगेच.
कुठे इथं का पुढे?
तिकडं आहे.
कलूरच्या पुढे आला आपण.
कलूळ लयच लांब आहे बाब्या.
लय आपण जितकं आला का तितकं पुढे जायचं अजून कलूळ.
हम्म. कोपी अरे इकडे न दादा.
हा.
इकडे.
लय लांबून आणला ऊस.
लास्ट किती होती तिकडून?
8 किलोमीटर आहे. किती का?
18.
8 टन आणला तिथून आम्ही.
इथून गेले टायर दगड खाली, इथून गेले फुटले तरी बी मार.
आपली गलती नसताना बी मार.
बाजू.